कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कारल्याचे छोटे छोटे आपण काप करून घेऊ. त्यातलं बी काढून घेऊन त्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत.
कारली धुवून एका कापडाला सांतरून घ्यायचं आणि आता ही सगळी अशी कोरडी पडल्यानंतर तिला तेलात भाजायचं आहे. इथं तेल गरम झालेलं आहे. मी आता कारली छानपैकी भाजून घेणार आहे. याला उकडायचं नाही, हळद टाकून उकडायचं नाही किंवा मीठही टाकून उकडायचं नाही. बस जस्ट असं फक्त फ्राय करायचं आहे. अजिबात कडू होत नाही, कडवट लागत नाही. जे खात नाही तेही खातील ही भाजी. फक्त छान खरपूस असं आपल्याला हे भाजायचं आहे. इथं कारले भाजेपर्यंत आता पुढची रेसिपी आपण बघणार आहोत. त्याच्या फोडणीची तयारी करायची आहे.
फोडणीसाठी इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा कट करून घ्यायचा आहे आपल्याला असा उभ्या उभ्यामध्ये, तुम्हाला हवा तसा आपण कट करू शकता. लसूण वाटून झालेलं आहे.
हे बघा, कारली पण छान भाजत कुरकुरीत अशी भाजलेली आहे. सेम असंच कारली भाजायची आहे. असे काय कारली
इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर शेंगदाणे चोळून असे आपला मोठी मोठी याची भरड काढायची, मोठे मोठे असे टेचून घ्यायचे. तर त्याची पेस्ट करायची नाही, आपल्याला पेस्ट टाकायची नाही आहे. जेवढा शेंगदाणा मोठा मोठा टाकताल तेवढा छान लागतो भाजीमध्ये. तर आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे.
कढईतून सगळे कारले मी काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये, कढई न बदलता त्याच कढईमध्ये आपल्याला हे भाजी करायची आहे आणि तेवढ्याच तेलामध्ये, तेलाचं प्रमाणही वाढवायचं नाही, जेवढं तेल आहे तेवढ्याच तेलामध्ये आपल्याला आपला कांदा भाजून झालेला आहे. त्यात आपण हे फ्राय केलेले कारली टाकून घेऊ.
याला पण एकजीव करू हे मग. आणि शेंगदाण्याचा कूट तुम्हाला हवं तसं टाकू शकता. हे पण एकत्र करून घ्यायचं आहे. भाजीच्या शेवटी टाकायचं आहे काळं तिखट. काळं तिखट मी फक्त एक चमचाच वापरते. आता हे पण छानपैकी असं आपण परतून घेऊ, एकत्र करू भाजीमध्ये सगळं. जवळपास आपली भाजी झालेलीच आहे. तुम्ही बघताय एकदम छानपैकी दिसते भाजी. हे बघा, कारल्याचे काप आपण परतून घेतल्यामुळे तिला जास्त शिजवायची गरज नाहीये आणि भाजी अजिबात कडवट लागत नाही. अशी जरी खाली तर अगदी छान लागते भाजी. जे खात नाहीत त्यांना पण ही भाजी नक्कीच आवडेल. हे कारल्याचं सुकं म्हणतात. अगदी चटणीसारखं खूप छान लागते ही भाजी. एक पाच मिनिट आपण याला झाकण ठेवू. भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघताय खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबतही भाजी ही खूप सुंदर लागते.